Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
पण अजून एक माहिती तुम्हाला मी सांगतो, ही सगळी जी कृपा आहे ही जयाभाऊंची कृपा आहे. ही जयाभाऊने पाणी आणल्यामुळं आज आमचं एक कुटुंब भाऊभाऊ आम्ही 25-30 माणसांनी रोज रोजगार देतो आहे आणि ही किमया फक्त जयाभाऊनं पाणी आणल्यामुळं झालेली आहे. तर फक्त आमची एकच इच्छा आहे की जास्तीत जास्त पाणी पुढं न्यावं जयाभाऊनी, पुढच्या माणसाचं बी कल्याण करावं. पुढच्या माणसाने पाणी गेल्यानंतर आमचं ऑटोमॅटिकच कल्याण होतं इथं. आणि आत्तापर्यंत पाण्याचं काम ही जयाभाऊने पूर्ण केलं. मागं कॅनल नेक्स्ट टायमाला डोन टाकून तिने मागच्या इलेक्शन टायमाला पाणी नेलं आणि जयाभाऊला पाडणारा आत्ता तयार होऊ शकत नाही.
शेतकऱ्यांनी मुलांना नोकरी शोधण्यापेक्षा शेती तंत्रज्ञान देणं आवश्यक. मंत्री जयाभाऊ यांनी आपल्या पाणी आणल्यामुळेच आमची शेतीमध्ये मोठी प्रगती झाली आहे. सिद्धेश्वर कुरोली येथील प्रगतशील द्राक्ष बागायतदार बनसोडे बंधूंचा ठाम विश्वास. खरं तर शेती म्हटलं की अनेक जण नाक मुरडतात. एवढंच नव्हे तर अगदी ज्यांनी शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतलाय ते नोकरी करणारे देखील याला अपवाद नाहीयेत. पण म्हणतात ना, वावर आहे तर पॉवर आहे. अगदी त्याच पद्धतीनं शेती म्हणजे सर्वस्व मानणारे आणि सन 1985 पासून आज अखेर फक्त द्राक्ष पिकाला प्राधान्य देणारे सिद्धेश्वर कुरोली येथील प्रगतशील शेतकरी द्राक्ष बागायतदार सुनील व हरिदास बनसोडे या दोन्ही बंधूंनी आपलं सत्य व परखड मत व्यक्त केलंय. पाहूया सविस्तर बातमी. तसं पाहिलं तर खटाव तालुक्यातील बहुतांश भाग हा दुष्काळी मानला जातो. गेली अनेक वर्ष या भागात फक्त पावसाच्या पाण्यावर शेती अवलंबून असायची. मात्र मागील काही वर्षापासून उरमोडी जलसिंचन योजनेचं पाणी आणल्यानं तालुक्यातील काही भागात ऊस आणि इतर पिकांची शेती फुलू लागली. अशा परिस्थितीमध्ये मंत्री जयकुमार गोरेंनी उरमोडीचं पाणी कायमस्वरूपी नियमित सोडण्यासाठी विशेष प्रयत्न केले आणि यामुळे आम्हाला पिकांचं योग्य प्रकारे नियोजन करणं सोपं झालं. सन 1985 पासून आम्ही द्राक्ष पीक घेतोय. आमची एकूण 15 ते 16 एकर जमीन क्षेत्रात द्राक्ष लागवड असते. आम्ही एकमेव द्राक्ष पिकाला प्राधान्य देतो. योग्य काळजी व संगोपन केल्यानं आमची द्राक्ष बाहेरच्या राज्यात निर्यात होतात. आमच्या शेतात सुमारे 25 ते 30 कामगार कामासाठी कायमस्वरूपी आहेत. आमची मुलंही नोकरीच्या मागं न लागता शेतीकडे लक्ष देतात. आमच्यासारखा एक शेतकरी जर 25 ते 30 कुटुंबाला रोजगार देत आहे, जर पाण्याची सोय आहे, अशा शेतकऱ्यांनी जर योग्य पद्धतीनं तंत्रज्ञान आत्मसात करून शेती केली तर निश्चितच शेतकरी स्वयंभू होईल. शेतकऱ्यांच्या मालाला जर शासनानं योग्य हमीभाव दिला तर एकही शेतकरी तोट्यात जाणार नाही आणि शासनाचं कोणत्याही प्रकारचं अनुदान मदत मागणार नाही. शासनाचा ही बऱ्याच अंशी आर्थिक भार कमी होईल, अशा स्पष्ट भावना यावेळी बनसोडे बंधूंनी लोकराष्ट्र न्यूजशी बोलताना व्यक्त केल्या आहेत. लालासाहेब माने पाटीलसह डॉक्टर विनोद खडे, लोकराष्ट्र.
माझं नाव सुनील शिवाजी बनसोडे, सिद्धेश्वर कुरोली, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
तुम्ही किती वर्षापासून ह्या म्हणजे द्राक्षाच्या बाग?
हे सर्वसाधारण बघा, आम्ही 85-86ला आम्ही सुरुवातीला 1 एकर बाग लावली होती. वडिलांचं आम्ही वडील आम्ही 1 एकर फक्त क्षेत्र धरलं होतं. त्याच्यानंतर थोडं थोडं प्रॉफिट होतं आमचं. इथं मूळचं किती एक 2-3 एकर जमीन होती. त्या द्राक्षाच्या वर्षाला प्रॉफिट घेत आम्ही जवळजवळ 20-25 एकर शेती सध्या इथं केलेली आहे. आम्ही आता दोघंजणी भाऊ आहे. दोघंजणी भाऊ मिळून आमच्या आता 15-16 एकर द्राक्षाची बाग आहे. आता बाग काढल्यानंतर बाबा जे वर्षा 2 वर्षांना मी शिफ्टिंग करतो, व्हरायटी नवीन येते अशा नवीन व्हरायटी लावतो. त्यामुळं ते आता काढलं की आता खाली 1 एकर लागण केली आहे, 2 एकर काढले, त्यात कारलं लावलेलं आहे. हे आता सध्या माल कलकत्त्याला जातो. मालाची क्वालिटी बघा कशी आहे.
हं.
क्वालिटी माल क्वालिटी आहे सगळा माल कलकत्ता, बांगलादेश, बँगलोर.
आता हा माल एक्सपोर्ट किती वर्षापासून करताय तुम्ही?
ही जवळजवळ आम्ही 10-12 वर्ष झालं आमची एकच पार्टी माल नेते. त्या सगळ्या व्हरायटी आहेत आमच्या. आता ही माणिक चमन आहे आमची, सोनाक आहे, SSN आहे.
सगळ्यात कुठल्या व्हरायटीनं तुम्हाला जास्त उत्पन्न दिलं?
आम्हाला जास्त उत्पन्न माणिक चमननं दिलं.
ओके.
आणि पैसे जास्तीत जास्त आम्हाला SSNनं दिले. SSNचं मार्केटिंग चांगलं होतं, माल टिकतोय. आता आम्ही ती SSNच वाढवावं लागलोय थोडंफार.
तुमची
त्यात माणिक चमन आहे आता हा ह्यो सध्या.
हां, आणि कॅरेट भरण्याची तुमची म्हणजे हे कशी आहे, पद्धत कशी आहे?
कॅरेट आम्ही आता हे 9 किलोचे कॅरेट भरतो आम्ही.
हं.
9 किलोचे कॅरेट अशी माणसं पुढं काढून भरते, ते वजन डायरेक्ट असते.
हं.
आणि कॅरेटचे 1 किलो नसं 10 किलो वजन येतं त्याचं नीट.
बरं, खटाव मानसारख्या दुष्काळी भागात तुम्ही 15 ते 16 एकर द्राक्ष बाग एवढं उत्पन्न चांगलं घेताय, एवढं चांगलं व्यवस्थापन करताय. हे नेमकं काय तुम्ही प्रशिक्षण अगोदर घेतलंय का तुम्हाला म्हणजे कुठल्या पद्धतीनं हे तुम्ही करता?
कसं असते, आम्हाला सर्वसाधारण सुरुवातीला आम्ही 1 एकर बाग लावून आम्हाला का कंपल्सरी आमचं आम्हीच प्रशिक्षण घेत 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 आमचा आम्ही अनुभव घेत गेलोय पुढं. आता आमची पोरं करते ते. आम्ही आता जवळजवळ 85पासून येत असल्यामुळे बाबा आम्ही पहिल्यापासून करतोच, बागाच करतो.
आता नवीन तरुणांना आता नोकरीच्या मागं पळतायत इकडं तिकडं, त्यांना नोकऱ्या मिळत नाहीत, कॉन्ट्रॅक्ट बेसिस झालेत. आता त्या नवीन ज्यांना शेती आहे त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
आता मीच माझं स्वतःचं पोरगं शेतीत ठेवलंय.
हं.
माझं पोरगं आहे तीच मी शेतीत ठेवलंय, कारण सर्व्हिस त्याचा पगार किती येणार, आपण किती खाणार आणि पोरं सर्व्हिसला लावून आपण इथं काय करणार आहे. तर माझ्या मते प्रत्येक नवीन पिढीने द्राक्षात उतरावं. 2 एकर जर बाग असेल द्राक्षाची आणि चांगल्या प्रकारे कष्ट करून चांगल्या प्रकारे जर केली तर एका इंजिनियरचा पगार मिळतो महिन्याला त्या माणसाला.
बरं, आणि आता हे दुष्काळी भाग आहे, या दुष्काळी भागात तुम्ही पाण्याचं नियोजन पूर्वी कसं होतं आणि आता कसं केलंय?
आमचं पूर्वी सर्वसाधारण बघा 2002 नंतर 2, 3, 4ला दुष्काळ पडला होता. त्यावेळेला आम्ही टँकरनं पाणी घालत होतो बागासनी, पण बागा सांभाळत होतो. त्याच्यानंतर आम्ही काय केलं, शेततळी काढले. इथं खाली विहीर आहे ना येरळाकडेला, येरळ्याकडेला एक शेततळ आहे, तिथे एक शेततळ आहे वर, आणि शेततळ्यात पाणी साठवून ठेवतो. आणि योगायोगाने आत्ता सर्वसाधारण आपल्या कॅनलला पाणी जयाभाऊनं आणल्यामुळं त्या पाण्याचा एक जबरदस्त आम्हाला फायदा झाला की आमचं जेवढं क्षेत्र क्षेत्र आहे, ज्या टायमाला पाणी येईल कॅनलला त्या टायमाला आम्ही शेततळी भरून ठेवतो, त्याच्यानंतर मग परत बागा सोडतो. मग त्यामुळं पाण्याची कमतरता आम्हाला भासतच नाही.
आता माण खटावचे चौथ्यांदा आमदार झालेत आणि ग्रामविकास मंत्र्यासारखं 3-4 नंबरचं खातं त्यांना मिळाले. अशा जयकुमार गोरे ज्यावेळपासून या राजकारणात किंवा आमदार झालेत, मंत्री झालेत, त्यांचा पाणी आणण्यामध्ये काय वाटा आहे त्याचा तुम्हाला म्हणजे बऱ्याच गावांना लाभ होतोय, तसा तुम्हालाही कितपत लाभ होतोय?
सध्या कितपत लाभ होतोय, आम्ही 2003-4ला ट्रकनं पाणी आणून बागासनी घालत होतो, तर एक ट्रक पाणी म्हणजे 10,000 लिटर पाणी, 10,000 लिटर पाणी आम्हाला कमीत कमी बघा 2,000 3,000ला पडत होतं. 70-80 आम्ही 30-40 तर आमची बोर आहे ती, विहिरी 3-4 आहे त्या. जेवढं आम्ही द्राक्षात पैसे कमवत होतो तेवढं सगळं आम्ही पाण्यावर घालवत होतो. फक्त एकच की आमची जिद्द चिकाटी होती की द्राक्ष सोडून दुसरं काय करू शकत नव्हतो आम्ही. आणि सर्व्हिसला जाऊन पगार किती मिळणार त्याच्यापेक्षा हे बघा आता 20-25 माणसं आपल्याकडं काम कंटिन्यू करते ते, रोज 20-25 माणसांनी आपण हजेरी देऊ शकतो. हे आता आमच्याकडे जवळजवळ 10 वर्ष झालं कंटिन्यू हे एकटंच माणूस काम करतोय बा. पहिल्यापासून 10 वर्ष झाले. हे भाव आहे आमचा, ते तिकडं पॅकिंग चालू आहे. त्यामुळं आपले मुलं दुसऱ्याकडे कामाला पाठवण्यापेक्षा आपल्यापाशी 10-20 माणसं कशी काम करतील ह्याचं आपण हे केलं पाहिजे ना.
नाही, मंत्री जयकुमार गोरेंच्या पाणी आणण्यामागं किंवा पाणी आणण्याचा तुम्हाला कितपत फायदा झाला?
आम्हाला 100% फायदा झाला आहे, कारण त्यांचं पाणी आल्यामुळं तर आम्ही 10-20 माणसांनी काम देऊ शकतो. एक शेतकरी जर 10-20 माणसांनी काम देऊ शकतो पाण्यामुळं, तर आपल्या खटाव तालुक्या या भागात ज्या का भागातनं कॅनल गेलाय त्या भागात एका एका शेतकऱ्यांनी 20-20 माणसांनी काम दिलं तर आपण मोठ्या कंपनी एवढं काम देऊ शकतो. बेरोजगारी राहायचा विषय नाही. शासनानं आम्हाला काय लाईट पाणी व्यवस्थित दिलं का नाही, आम्हाला कुठली माफीची बी गरज नाही, आणि फक्त आम्हाला हमी भाव पाहिजे आहे.
हम्म.
आमच्या शेतीला का नाही हमी भाव पाहिजे आहे. मग आम्ही शासनानं माणसासनी काम द्यायची काही गरज नाही. आम्ही शेतकरी सगळ्या माणसासनी काम देऊ शकतो, एवढी ताकद आहे शेतकऱ्याजवळ. एक शेतकरी 25-30 माणूस जर सांभाळलं तर आपल्या गावात कमीत कमी अशी 1,500 ते 2,000 खातदार आहे ती. प्रत्येकातनं 25 25 30 धरलं तर तुमच्या अंबानी एवढे कामाला लावू शकते ती माणसं, शेतकरी. एवढी शेतकऱ्याची ताकद आहे.
बरोबर.
आत्ता तुम्हाला मगाशीपासून भरपूर माहिती दिलीच, पण अजून एक माहिती तुम्हाला मी सांगतो. ही सगळी जी कृपा आहे ही जयाभाऊंची कृपा आहे. ही जयाभाऊने पाणी आणल्यामुळं आज आमचं एक कुटुंब भाऊभाऊ आम्ही 25-30 माणसांनी रोज रोजगार देतोय. आणि ही किमया फक्त जयाभाऊनं पाणी आणल्यामुळे झालेली आहे. तर फक्त आमची एकच इच्छा आहे की जास्तीत जास्त पाणी पुढं न्यावं जयाभाऊनी, पुढच्या माणसाचं बी कल्याण करावं. पुढच्या माणसाने पाणी गेल्यानंतर आमचं ऑटोमॅटिकच कल्याण होतं इथं. आणि आत्तापर्यंत पाण्याचं काम ही जयाभाऊने पूर्ण केलं. मागं कॅनल नेक्स्ट टायमाला डोन टाकून तिने मागच्या इलेक्शन टायमाला पाणी नेलं आणि जयाभाऊला पाडणारा आत्ता तयार होऊ शकत नाही. 2020च्या टायमाला कोरोनाचं महामारीचं संकट होतं. महामारीचं संकट असल्यामुळं मला कोरोना झाला. आमचा भाऊ मुलगा प्रयत्न करत होते त्या टायमाला खाट कुठं मिळत नव्हती मला <coughs> कोरोनात. म्हसवडमध्ये खाट मागितली, तिने सांगितलं की ॲडव्हान्स 2 लाख रुपये भरा, त्याशिवाय तुम्हाला आम्ही ॲडमिट करू शकणार नाही. 2 लाख भरून बी तुम्हाला तुमची काही गॅरंटी नाही, आम्ही गॅरंटी देऊ शकत नाही. त्याच्यानंतर आमच्या भावानं भाऊसनी फोन लावला रात्री 1:30 वाजता आणि भाऊने सांगितलं घेऊन या, आपण ॲडमिट करू तिथं मायणीत. मग रात्री 1:30 वाजता नेल्यानंतर तिथं गेल्यानंतर त्या टायमाला परिस्थिती अशी होती की स्ट्रेचरवर टाकूनच मला दवाखान्यात नेलं होतं. आणि दवाखान्यात नेल्यानंतर तिथं तिने उपचार केला. उपचाराच्या टायमिंगला स्वतः भाऊ मला ओळखलं नाही, पण किट बीट घालून स्वतः माझी गाठ घ्यायला तिथं आत आलं होते वॉर्डमध्ये. गाठ घेऊन तिथं विचारलं काय म्हणते तब्येत कशी काय, बरे आहे का, मग खालची माणसं तुमचं करते ते का. मग मला काय ओळखलं नाही, पण तिकीट घातल्यामुळं. पण त्यानंतर परत न सांगितलं की जायच्या टायमाला सांगितलं की अरे मी भाऊ बोलतोय, ओळखलंस का नाही मला? हा म्हणलं ओळखलं ओळखलं, तुम्ही कसं काय? मग त्यांनी सांगितलं की ही बघायला आलोय काय करताय ते. आणि त्यांनी त्यांची कृपा एक जीवदान मी मला मिळण्यासाठी
एकही रुपयाचं बिल नव्हतं आलं.
एकही रुपया त्यांनी घेतलेला नाही माझ्यापासून.
गेल्यापासनं खाणं पिणं राहणं दवा सगळं फ्रीमध्ये केलं. आणि मला 2 लाख मागितलं होतं ॲडव्हान्समध्ये म्हसवडला. म्हसवडला हो. जयाभाऊचं सामाजिक कार्य एवढं आहे, उत्तम आहे. मग सामाजिक कार्य असल्यामुळं चौथ्यांदा मतधिक्यानं जे निवडून आले त्याचं कारणच एवढं आहे ना. का बघा, शेवटी कसं आहे, काही विरोधकाची पोळी बाजून घेण्यासाठी विरोधक बोलत राहणारच आणि विरोधक तर पाहिजेलाच, पण विरोधक पाहिजे त्या तोडीचा राहिलेला नाही आता सध्या. माहित आहे का, जो माणूस धडपडतो त्याला त्याच्या मागं आरोप हे करणारच आणि त्या आरोपाचं काय करून नेमकं काय फायदा होतोय? काहीच नाही. एखाद्याची बदनामी करणं हे काय बरोबर नाही. सध्या जे चाललेलं वातावरण गढूळ आहे ना, हे बरोबर नाही.
हजारो महिला भाऊंच्याकडे येतात नेहमी, आम्ही बघत असतो, पण भाऊंचा असला स्वभावच नाही मुळात. तर ही कोणीतरी काहीतरी पैशासाठी करत असेल, आम्ही काय ह्या गोष्टी दुर्लक्ष करतो, लक्ष देत नाही. पण भाऊंचा स्वभाव आम्हाला माहीत आहे. कितीतरी बहिणीसनी त्यांनी आता ह्या इथं बसलेल्या बऱ्याच बहिणी आहेत बघा, हा हे ह्यांची सुद्धा भाऊने अगदी ही केली, यांना सुद्धा मान सन्मान देतात. कुठल्या स्त्रीबद्दल भाऊंच्या मनात असं कधीच येत नाही.
कॅरडीत आहे ते दोन तीन घेऊन.
ही चुकीचं आहे सगळं.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं Lokrashtra news एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.